नमस्कार मित्रांनो, मी akshay nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, टायटलवरून तुमच्या लक्षात दिलं असतंच आपल्या कुठे जायचं आता, तर आपल्या pangrad मध्ये जायचं. आणि मी पोईप मार्गे येईल आणि कट्ट्याच्या पेट्रोल पंपाच्या समोर थांबलोय. तर इकडे लकी दादा सुद्धा येतलो आणि त्याच्यासोबत आता आपल्या पुढे प्रवास करूचो. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तुमका खूप काही चांगला बघूक मिळाल व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा. तर मित्रांनो, हे पंदूर तिठो हा आणि आपल्यासोबत हा सर्वेश पेडणेकर आणि लकी दादा, लकी कांबळी, मालवणी लाईफ. मातीचा घर जुन्या पद्धतीचा, नानीचो वाडो. मित्रांनो, आपल्या समोर दिसताना रांगणा गडा, त्या साईडला ज्या गडावर आपण जाऊन येलो ती व्हिडिओ आपल्या चॅनलला असा तुम्ही बघू शकतास. आणि या साईड सगळे त्यांचे शेतीचे कोपरे आहेत बघा. खूप सुंदर अशा ठिकाणी आम्ही येलो. नानीचो वाडो agro tourism जो तो बघा वरती आपल्या घर दिसतं आता. pangrad मध्ये असो आम्ही आता आणि नानीचो वाडो agro tourism, त्या टुरिझमसाठी आम्ही इलो. मी, लकी दादा, सर्वेश आणि या साईडला मनोहरा. तर बघा, जुन्या पद्धतीतली विंडो आहे, खिडकी जी आहे ना मस्तपैकी रंगवलेला आणि भिंती मातीचेच आहेत, जाड भिंती आहे ते जुने.
या साईडला छोटीशी वळ आहे. हे बघा, ही आराम खुर्ची जुन्या पद्धतीतली हा. या साईडला एक रूम हा, स्टोरेज एक्स्ट्रा रूम असतो. मस्तपैकी चटई घातलेली, रांगोळी. हे बघा, शेतीची अवजारं इकडे लावलेली आहेत. या साईडीक आमका रूम दिलेलो हा आणि तिकडे पण बेड आहेत आतमध्ये. कमी लाईट असल्यामुळे लाईट इकडे असत लावलेले पर्यटकांसाठी आहे ना, ट्यूबलाईट लावलेले आहेत. पण लाईट शिवाय पण किती मस्त वाटतं बघा अशा जुन्या घरात. वाव. पर्यटकांची गैरसोय होऊ नये म्हणून इकडे कमोड टॉयलेट केलेलो हा. आणि या साईड बघा, बाथरूम पण स्वच्छ. काही गेलो?
थांबा जरा, मी शॉर्ट घेतोय. ऐकलं अक्षय?
हा, ड्रोनचे शॉट घेता बघा कसले. ड्रोन काही वर उडवता आणि घेता. काय काय करतील याक याक. काय रे, काय आला?
हा, काय डोक्याखाली एक पेंडी देऊची रे, एक एक्स्ट्रा पेंडी देशी.
हैत्याचीच घे ना. हा हा, उठलं का फोन कर, येते मग.
हे आपल्या झाडाची आहे.
माशाच्या जेवणातलो महत्त्वाचो आयटम हा ह्यो तिरफळा.
हे पकडा.
तिरफळा.
लोकांकडे कळा पण.
हो, ही आपल्या झाडाची आहे.
तिकडे आजी आपली बनवता फिश.
राजी एका काय म्हणतात?
हे बघा मस्तपैकी फिश.
ह्याला तिरपळा म्हणतात.
तिरफळा.
हा.
ह्यानी एक
मज्जा आहे का ना भिडू.
जेवणाची तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळात जेवण सुरुवात करतो आम्ही. भूक लागली आहे ना रे जबरदस्त.
घे.
जेवण बघून आणि वाटलं.
इथे ग्रीप माझा गोरा होता.
वेगवेगळे मेन्यू केलेले आहेत आपल्याकडे. मस्तपैकी तांदळाची भाकरी पण हा,
गेलेला.
मासे आहेत, खूप वेगवेगळ्या मेनू आहेत.
ओके, आम्ही आहोत pangrad त, तुझ्यापासून जवळ आहे, आलास तर ये रात्री.
चला जेवण वाढलेला सुरुवात करा आता.
थांबा,
वदनी कवळं घेता म्हणून.
देशील त्याला.
चला तर खूप वेळ झालो हा, 2 सव्वा 2 वाजले जवळजवळ. आता जेवण घेतोय बघा.
हा बस, अशीच धरून ठेव.
लकी तुझं पण जेवता, सगळे जेवतात, बाकीचे अजून शूटच करतात. आता जेवण घेऊया थोडा आणि नंतर मग पुढच्या ॲक्टिव्हिटीज नंतर. तर मित्रांनो मस्तपैकी जेवलो आणि झोपलो थोडा वेळ आणि आत्ता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी वेगळा ॲक्टिव्हिटी करूक जातो. ही जी वाडी, ह्या घर जा जा तुमका मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ही जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर, आणि बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळत. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.